भारतीय जनता पार्टी राहनाळ आणि कैलासवासी गोपीनाथ भोईर सामाजिक संस्था राहनाळ यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप कार्यक्रम शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला स्थानिक नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. त्यासोबतच शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून विविध आजारांची तपासणी, रक्तदाब, मधुमेह, रक्त तपासणी आदी सेवा देण्यात आल्या. गरजू नागरिकांना मोफत औषधांचे वाटपही करण्यात आले. मोठ्या संख्येने महिलांनी व ज्येष्ठ नागरिकांनी तसेच युवकांनी देखील या उपक्रमाचा लाभ घेतला. या सामाजिक उपक्रमाचे प्रमुख आयोजक राजेंद्र गोपीनाथ भोईर यांनी उत्तम नियोजन आणि प्रभावी व्यवस्थापन करत शिबिर यशस्वीरित्या पार पाडले. आरोग्य सेवा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी अशा उपक्रमाची गरज असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले आहे.
आज या ठिकाणी गोपीनाथ भोईर सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टी राहनाळ यांच्या वतीने आपला आरोग्य उपकेंद्र राहनाळ या ठिकाणी एक भव्य असा आरोग्य कॅम्प ठेवलेला आहे. मोफत आरोग्य कॅम्प आणि मोफत औषध वाटप कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी संजीवनी हॉस्पिटल पूर्णा, डॉक्टर शांकी पाटील, एक स्पेक्ट्रम हॉस्पिटल जयेश शेलके डॉक्टर त्यांची टीम आणि गोपीरत्न हॉस्पिटल त्यांचे प्रशांत भोईर डॉक्टर आणि त्यांची टीम या ठिकाणी कार्यरत आहे. या ठिकाणी जवळजवळ मला वाटतं की बीपी, डायबिटीज, त्याच्यानंतर कार्डिओलॉजिस्ट आहेत, न्यूरोलॉजिस्ट आहेत, हार्टचे डॉक्टर आहेत आणि इतर जनरल डॉक्टर, मेडिसिन जे शांकी पाटील या ठिकाणी सर्वांची तपासणी करून त्याला मोफत औषध उपचार करणार आहोत. एक्सरे पण आम्ही फ्रीमध्ये करणार आहोत. परत बीपी, शुगर पण आम्ही सर्व फ्रीमध्ये या ठिकाणी सुविधा केलेली आहे. तसेच गोपीनाथ भोईर सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आमचा या प्रत्येक वर्षामध्ये जवळजवळ 4-5 कार्यक्रम होत असतात. म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी साहित्य वाटप असो, दिवाळीमध्ये गोरगरीब जनतेसाठी दिवाळीचा फराळ असो, कपडे वाटप असो, साडी वाटप असो, आताच आम्ही नुकताच दिवाळीमध्ये केला होता आणि आज या ठिकाणी असा भव्य आम्ही आयोजन केलेलं आहे. जवळजवळ मला वाटतं या ठिकाणी 4-5 लाखाची औषधं आम्ही या ठिकाणी वितरण करणार आहोत. तरी पण यामध्ये मला अंदाज आहे की कमसे कम 400-500 रुग्ण यामध्ये भाग घेतील आणि राहनाळ गावातील सर्वांनी या कार्यक्रमास भरघोस असा आम्हाला सहकार्य केलं, डॉक्टरांनी सहकार्य केलं, त्यांचं मी धन्यवाद मानतो. Thank you.
राहनाळ उपकेंद्र या ठिकाणी कैलासवासी गोपीनाथ भोईर सामाजिक संस्था याच्या वतीनं या ठिकाणी आज मोठं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर म्हणजे संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर शँकी आणि त्यांची संपूर्ण टीम, तसेच गोपीरत्न हॉस्पिटल काल्हेरचं त्याचे तज्ज्ञ डॉक्टर पण या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्व डॉक्टरांना, सर्व नागरिकांना विनंती करते की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि त्याचप्रकारे आज राहनाळ गावातील जे डॉक्टर झालेले आहेत त्या 15 विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी 15 डॉक्टरांचा आज या ठिकाणी सत्कार केलेला आहे, जेणेकरून त्यांना एक या डॉक्टरांकडून किंवा या उपकेंद्रामधून प्रेरणा मिळावी, समाजसेवेची प्रेरणा मिळावी, यासाठी हा आम्ही भव्य असा सत्कार त्यांचा केलेला आहे.
आज या आरोग्य शिबिराची गरज या ठिकाणी भासते, कारण रोजचं जीवन हे जसं प्रगतीकडे वेगाने वाहत जात आहे तसं आरोग्याच्या समस्या आपल्याकडे आज त्या समस्यांची प्रगती होते. पूर्वीचा काल आणि आताच्या कालामध्ये जमीन आसमानचं अंतर पडलंय. पूर्वी काल माणसं 90 वर्ष 100 वर्ष सहज जगत होती. आता परिस्थिती बदलली. माणसाचा जेवढा विकास होत चालला तेवढा जीवनमान कमी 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 होत चाललंय. त्यामुळे मोठा एखादा आजार होण्यापेक्षा त्या आजाराच्या अगोदर जर आपण चेकअप करून तो होण्या अगोदर जर उपचार करण्याचा प्रयत्न केला, प्रायमरी स्टेजला आपण उपचार केला तर मला वाटतं माणसाच्या जीवनामध्ये त्याचा निश्चितच उपयोग होत असतो. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी अशा आरोग्य शिबिरांची गरज आहे. प्रत्येक माणसाने आपल्या किमान 6 महिन्यामध्ये आपलं पूर्ण बॉडी चेकअप करणं आजच्या घडीला गरज आहे. अशीच सेवा या गोपीनाथ भोईर सामाजिक संस्थेच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी राहनाळच्या वतीनं आपण अशीच सेवा या लोकांसाठी देत राहावं आणि सर्वांचं आरोग्य निरोगी व्हावं यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजचं हे आयोजन केलं. खरोखर आपण जेव्हा समाजात काम करत असतो, आपलं समाजासाठी काही देणं लागतं या भावनेतून आपण काम जेव्हा करत असतो तेव्हा आपला गाव असो, आपला परिसर असो, अशा ठिकाणी अशा आरोग्य शिबिर राबवणे खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आरोग्य शिबिर राबवत असताना त्यांनी तर सांगितलं जवळजवळ 10 ते 12 डॉक्टर गावातच आहेत. खरोखर राहनाळ गावच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे का आपले विद्यार्थी चांगल्या ठिकाणी शिक्षण घेऊन डॉक्टर येऊन पुन्हा गावच्याच ठिकाणी येऊन हे त्यांची प्रॅक्टिस कुठेही होत असेल, हॉस्पिटल कुठेही असतील, पण गावालाही त्यांची सेवा होते. तुमच्या आमच्या दृष्टिकोनातून अभिमानाची गोष्ट आहे. मला एवढंच भोईर साहेबांना, प्रतापदादा, राजन मडवी या तिघांना एवढीच विनंती आहे, आपण जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी होतो तेव्हा आपण गावचे रस्ते, गटर, ज्या काही सोयीसुविधा देत असतो, त्याचबरोबर आरोग्यासाठी आणि शिक्षणासाठी जास्तीत जास्त काम करणं हे आपलं लोकप्रतिनिधीमधून जबाबदारी आहे. आता इथे रोटरी क्लबचे आपले DG साहेब आहेत. रोटरी क्लब म्हणजे सेवेचा समुद्र आहे. हे जगात सर्व ठिकाणी जास्तीत जास्त सेवेचं काम करतात. त्याच्या खालोखाल आपली जबाबदारी म्हणून आम्ही स्वतः कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक ठिकाणी अशी सेवा करत असतो.
नमस्कार, मी डॉक्टर मिताली राजेंद्र भोईर. आम्हाला इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमचं नवनिर्वाचित जे डॉक्टर आहेत राहणार गावातले, त्यांचं इथे सन्मान होतं कैलासवासी गोपीनाथ भोईर संस्था यांच्यातर्फे आणि त्या संस्थेच्या तर्फे इथे मोठं आरोग्य शिबिरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खूप व्यवस्थित आयोजन आहे. सर्व प्रकारचे मेडिसिन्स अवेलेबल आहेत. तर सर्वांनी स्वतःच हेल्थ चेकअप करून घेतलं पाहिजे.
Thank you Gopinath संस्था, यांनी आम्हाला आज बोलवलंय ह्या कार्यक्रमासाठी. Thank you so much त्याच्यासाठी. हेल्थ is wealth हे तर ऐकलंच असणार तुम्ही, तर डेफिनेटली हेल्थवर फोकस करा. इथे शिबिर कंडक्ट केलंय तर तुम्ही या, ह्याचा उपयोग घ्या. असे अनेक शिबिर कंडक्ट केले जाणार आहे. तर ह्या आत्ताच्या टाइमामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ती हेल्थ. ते आहे तर तुम्ही आहे.